पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात गणपती विसर्जन मिरवणुकीत गाणे लावण्यावरून वाद घालून शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी संशयिताविरोधात गणेश मंडळाचे अध्यक्ष यशोदीप उर्फ बाळा किरण पाटील, वय वीस, शिरपूर, जिल्हा धुळे यांनी तक्रार दाखल केल्याने संशयित सोन्या उर्फ निखिल अशोक सोनवणे, राहणार बौद्धवाडा, खालचेगाव, शिरपूर याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर घटना शहरातील हुडकोमधील हिंदू शासन सांस्कृतिक गणेश मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास खालचेगाव बौद्धवाडाजवळ घडले. शहरातील हुडकोमधील हिंदू शासन सांस्कृतिक गणेश मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणूक चौदा सप्टेंबर रोजी रात्री करवण नाका, पित्रेश्वर स्टॉप, नगरपालिका, कुंभारटेक व पाटीलवाड्यातून बौद्धवाडा खालचेगाव येथून स्वामी रेडियम गुजराती कॉम्प्लेक्सपर्यंत काढण्यात आले. दरम्यान सदर रात्री दहा वाजेच्या सुमारास मिरवणूक बौद्धवाडा खालचे गाव येथून जात असताना सोन्या उर्फ निखिल अशोक सोनवणे, राहणार बौद्धवाडा खालचे गाव, डीजे वाहनाजवळ येऊन मी सांगतो ते गाणे लाव असे डीजे ऑपरेटरला सांगत असल्याचे दिसल्याने मी त्यास समजविण्यास गेलो असता शिवीगाळ करीत हाताबुक्क्यांनी मारहाण करून तुला पाहून घेतो, तुमचा डीजे पुढे कसा जातो अशी दमदाटी केल्याची सोन्या उर्फ निखिल अशोक सोनवणे, राहणार बौद्धवाडा याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात संशयित विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास चेतन सोनवणे करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.